केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यूपीएससीनं पूजा खेड़कर विरुद्ध कारवाई केली आहे आणि त्यांचं प्रशिक्षणार्थी I A S पद रद्दही करण्यात आलंय. त्याचबरोबर भविष्यातील सगळ्याच परीक्षांना बसण्यास पूजा यांच्यावरती आता बंदी सुद्धा घालण्यात आली आहे. युपीएससीनं केलेल्या चौकशीमध्ये पूजा खेड़कर यांनी नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या नियमांचा भंग केल्याचं समोर आलं आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. युपीएससीने एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक पत्रक प्रसिद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की स्वतःच्या नावात, त्यांच्या आईच्या नावात आणि वडिलांच्या नावात बदल करून पूजानं आयोगाची फसवणूक केलेली होती. पूजा खेड़कर यांनी परीक्षेचा फॉर्म भरत असतानाच फोटो, सही, email I D, mobile number आणि पत्ता बदलून परीक्षा देण्याची कमाल मर्यादा ओलांडली असं सुद्धा युपीएससीनं स्पष्ट केलेलं होतं. युपीएससीनं आपल्या निवेदनामध्ये म्हटलंय की पूजा खेड़कर नागरी सेवा परीक्षेच्या नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल दोषी आढळले आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगानं पूजा खेड़कर यांना अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारणे दाखवा अशी नोटीस सुद्धा बजावलेली होती. पूजा खेड़कर यांनी आपली खोटी माहिती देत परीक्षा देण्याची कमाल मर्यादा ओलांडली असंही युपीएससीनं म्हटलेलं होतं. चौतीस वर्षीय पूजा खेड़कर यांना पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत बाजू मांडण्यासाठी मुदत दिलेली होती, पण तिनं ती चार ऑगस्टपर्यंत वेळ मागून घेतला. युपीएससीनं तिला तीस जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आणि ही शेवटची संधी असून त्यापेक्षा जास्त वेळ दिला जाणार नसल्याचं सुद्धा स्पष्ट केलं. पण ह्या वाढवून दिलेल्या मुदतीमध्ये सुद्धा पूजा खेड़कर यांना आपली बाजू न मांडल्यामुळे युपीएससीनं ही कारवाई आता केली आहे. पूजा खेड़कर ह्या दोन हजार तेवीसच्या बॅचच्या I S अधिकारी आहेत. त्या व्यवसायानं डॉक्टर आहेत. दोन हजार बावीसमध्ये अपंग आणि ओबीसी ह्या प्रवर्गातनं ह्या पदासाठी त्यांची निवड झाली आहे. दोन हजार बावीसमध्ये स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया अर्थात साई ह्या संस्थेमध्ये त्यांची सहाय्यक संचालक पदावरती नियुक्ती झालेली होती. दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा त्या बहुविकलांगता म्हणजेच P W B D five ह्या प्रवर्गातनं नागरी सेवा उत्तीर्ण झालेल्या होत्या. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या परीक्षेमध्ये त्यांचा आठशे एकविसावा रँक होता. त्यांचे वडील Dilip Khedkar हे सुद्धा महाराष्ट्र शासनामध्ये ज्येष्ठ अधिकारी होते. तर त्यांचे आजोबा म्हणजेच आईचे वडील जगन्नाथ बुधवंत हे वंजारी समाजातले पहिले सनदी अधिकारी होते. पूजा खेड़कर यांच्या प्रकरणामध्ये चौकशीसाठी केंद्र सरकारनं एका समितीची स्थापना केलेली होती आणि ही समिती पूजा खेड़कर यांच्या निवडीबद्दल करण्यात आलेले दावे आणि इतर तपशिलांची चौकशी करणार होती. तर पूजा खेड़कर यांची वाशिम जिल्ह्यामध्ये बदली करण्यात आलेली होती. अकरा जुलैला त्या वाशिममध्ये कर्तव्यावरती रुजूही झाल्या. त्यांच्यावरती अनेक आरोप होते. लाल निळे दिवे आणि V I P number plate असलेली त्यांची वैयक्तिक ऑडी कार सुद्धा त्यांनी वापरली आणि त्यामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली. त्यांच्या वैयक्तिक गाडीवर महाराष्ट्र सरकार असा बोर्ड सुद्धा लावलेला होता आणि नियमानुसार प्रशिक्षणार्थींना ह्या सुविधा पुरवल्या जात नसतात. त्याला प्रथम राजपत्रित अधिकारी म्हणून नियुक्ती करणं आवश्यक असतं. पूजांना हे विशेष अधिकार मिळालेले नसताना सुद्धा त्यांनी आपल्या कृतीतनं प्रशासनात खळबळ उडवून दिली होती.
दोन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी पूजा खेडकरला नियुक्ती नाकारण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी दृष्टीहीन आणि मानसिक आजारी असल्याचा दावा करणारं प्रतिज्ञापत्र कोर्टामध्ये दाखल केलं. कोर्टानं जुलै ते सप्टेंबर दोन हजार बावीस दरम्यान चार वेळा खेडकरांची वैद्यकीय तपासणी केली. त्या चारही वेळा हजर राहू शकल्या नाहीत आणि त्यामुळे कोर्टानं त्यांना कोणताही दिलासा देण्यास नकार दिला. दोन हजार बावीसमध्ये त्यांचं प्रतिज्ञापत्र अपंगत्व हक्क कायदा दोन हजार सोळा अंतर्गत सादर केलं गेलं आणि परिणामी त्यांच्या नियुक्तीला पुढे जाण्यास मंजुरी देण्यात आली. दरम्यान आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी पूजा खेडकरांवर गंभीर आरोप केले होते. पूजा खेड़कर यांच्यावरती जे आरोप आहेत त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. I S झाल्यानंतर त्यांची मेडिकल परीक्षा द्यायची होती, त्या सहा वेळेस अनुपस्थित राहिल्या. तसंच ओबीसीमधनं त्यांनी I एसची परीक्षा दिली. खरं तर त्यांच्या वडिलांचं उत्पन्न चाळीस कोटी रुपये आहे, पण सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत असं सुद्धा विजय कुंभार म्हणाले होते. आता इतके आरोप, वरिष्ठांशी मुजोरी करणं, ऑडी कारवरती अंबर देवा लावून चमकेगिरी करणं, पूजा खेडकरांच्या आई मनोरमा खेडकरांचे धमकावण्याचे जुने व्हिडिओज, या सगळ्या गोष्टींमुळे पूजा खेडकरांच्या अडचणी आता खूप वाढलेल्या होत्या. त्यातल्या त्यात पूजा खेड़कर यांना पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत बाजू मांडण्यासाठी मुदत देण्यात आली होती, पण त्यांनी चार ऑगस्टपर्यंत वेळ वाढवून मागितला. युपीएससीनं त्यांना चार ऑगस्ट तर नाहीच पण तीस जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आणि ही शेवटची संधी असून त्यापेक्षा जास्त वेळ दिला जाणार नाही असं स्पष्ट केलं. पण ह्या वाढवून दिलेल्या मुदतीमध्ये सुद्धा पूजा खेड़कर यांनी आपली बाजू न मांडल्यामुळे युपीएससीनं त्यांच्यावरती पद रद्द करण्याची कारवाई केली आहे.